उद्धव ठाकरे यांना आमदार खासदार सोडून गेले तेव्हाच त्यांचे पक्षातील नेतेपद संपले होते. अध्यक्षांनी दिलेला निर्णय योग्य असून उच्च न्यायालयात जाण्यापासून त्यांना कोणीही रोखलं नाही. त्यांनी उच्च न्यायालयात जावं, मात्र तिथेही त्यांच्या पदरी निराशाच येईल असं भाकीत भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी वर्तवलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल पारदर्शक पद्धतीनं दिलाय. निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना एकूण मतदान किती आहे याचा विचार करण्यात आला असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात माध्यमांशी बोलताना मत मांडलं. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल बुधवारी जाहीर झाला. या निकालावर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. यावरून आता अनेक राजकीय प्रतिक्रिया यायला लागल्यात. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवारांनी नार्वेकरांवर टीका करताना त्यांनी भाजपच्या बड्या नेत्यांचं ऐकून हा निकाल दिला असा आरोप केलाय. लोकशाहीच्या मंदिराची गरिमा राखण्याची संधी अध्यक्षांना मिळाली होती, पण तसं झालं नाही. भाजपात जे लोक असतात ते स्वतःचा मेंदू विचार कधीही वापरत नाहीत. काल दुर्दैवानं अध्यक्षांना भाजपच्या मोठ्या नेत्यांचं ऐकावं लागलं आणि संविधानाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या विरोधात त्यांना निकाल द्यावा लागला असं परखड मत त्यांनी मांडलंय. आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल स्पष्ट झालेला आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. यामध्ये शिंदेंची शिवसेना हाच खरा पक्ष असल्याचं स्पष्ट केलं. निकालानंतर माध्यमांसमोर मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आपलं मत मांडलंय. आमचाही संघर्ष चालू आहे, त्यामुळे आमचं लक्ष फक्त आरक्षणाकडे आहे आणि शेवटी आम्ही वीस जानेवारीची तयारी करत आहोत. आम्हाला राजकारणाचा एवढा अभ्यास नाहीये, त्यामुळे तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. अपात्रतेचा विषय राजकीय आहे, आमचा विषय सामाजिक आहे. आमच्या लेकरांचा प्रश्न असल्यामुळे आम्ही याकडे लक्ष देत नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागल्यानंतर देखील उद्धव ठाकरेंच्या अडचणी अजूनच वाढत चालल्यात. शिवसेना पक्ष आणि निवडणूक चिन्ह हे दोन्ही शिंदे गटाला मिळाल्यानंतर आता शिवसेनेच्या ठाकरे गटाला मिळालेल्या मशाल चिन्हावर देखील समता पक्षानं दावा केलाय. त्यामुळं धनुष्यबाण या चिन्हापाठोपाठच आता मशाल चिन्ह देखील ठाकरेंच्या हातून जाण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाच्या नव्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे समता पक्षाला मशाल चिन्हासाठी अर्ज करण्याचा अधिकार असल्याचा दावा समता पक्षाच्या वतीनं करण्यात आलाय. चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निवडणूक आयोगानं नोंदणीकृत पण मान्यता नसलेल्या पक्षांना चिन्ह देण्याबाबत प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे समता पक्ष आता चिन्हासाठी अर्ज करणार आहे. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाच्या प्रकरणातील एक टप्पा काल पार पडला. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा असल्याचा निर्णय दिला. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हुकुमशाही आणि घराणेशाहीचा आरोप केला. या आरोपाला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्युत्तर देत त्यांनी भाजपमधील घराणेशाहीचा दाखला दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या महाराष्ट्रात आपण आणि आपल्या गटाचे चाळीस आमदार भाजपची पालखी धापा टाकत वाहत आहात, त्याच भाजपची महाराष्ट्रातील घराणेशाही एकदा बघा. दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातील भाजपचे विधानसभेचे उमेदवार आणि त्यांचा कौटुंबिक राजकीय वारसा देतोय. पहा, वाचा, कारण याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. यापुढे देशाची यादी लागली तरी सांगा, असं अंबादास दानवे म्हणाले.